सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास तालुक्यातील सावळदे लगत असलेल्या तापी नदी पात्रात सत्तावीस वर्षीय तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला आहे. सागर कैलास कचवे, वय सत्तावीस, राहणार घोडगाव, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव असे मयत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहा एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच सहा वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील सावळदे लगत तापी नदी पुलावर एम एच एकोणावीस सी एम एकोणतीस पंचेचाळीस क्रमांकाची फॅशन प्रो दुचाकी उभी करून अज्ञात तरुणाने नदीपात्रात उडी घेतल्याची घटना घडली आहे. घटनेनंतर दुचाकीची व युवकाची ओळख निष्पन्न करण्यात आली. त्यानंतर नातेवाईकांनी तापी नदी पुलावर धाव घेत शोधकार्य सुरू केले. दरम्यान रविवारी सकाळी मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आल्याने मृतदेह बाहेर काढण्यात आला. सदर मृतदेह हा घोडगाव येथील सागर कचवे याचाच असल्याचं निष्पन्न झाल्याने मयताचे काका प्रमोद रंगराव पाटील यांनी सदर मृतदेह शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. रुग्णालयातील डॉक्टर नम्रता ढवळे यांनी तपासणी करून सागर कचवे यास मृत घोषित केलंय. या प्रकरणी वॉर्डबॉय लखन गुशिंगे यांनी खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत.